राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
धनी, आवाज तुम्हीच सांगा काय स्पेशल बनवायचं ते.
अच्छा, असं म्हणतेस. पर काय बरं स्पेशल बनवायचं सांगू? अगं श्रावण आलंय जवळ, तर मग श्रावण चालू व्हायच्या अगोदर नॉनव्हेज खाऊन घेतलेलं बरं. मग काहीतरी नॉनव्हेजच बनव.
अक्षी बराबर बोललासा धनी. म्या बनवते आज झणझणीत कोल्हापुरी स्पेशल चिकन मसाला. मंडळी चला तर मग तुम्हाला बी दाखवते कोल्हापुरी स्पेशल चिकन मसाला कसा बनवायचा ते. तुम्ही ह्याला chickenmasala म्हणू शकता, chickenhandi म्हणू शकता. इतका भारी बनतो का नाही, तुम्ही नुसती बोटं चाटतच राहशीला बघा. आणि चिकनसुद्धा इतकं सॉफ्ट असतं का नाही की म्हाताऱ्या माणसाने सुद्धा खावं बघा. मी इथं अर्धा किलो चिकन घेतलं. आता ह्याला धुवून घ्यायचं. त्या अगोदर ह्याच्यावरती थोडंसं मीठ आणि थोडासा लिंबू पिळून हे मिक्स करून ह्याला ठेवून द्यायचं. म्हणजे का नाही चिकनला वास राहत नाही, त्याचा वास समजा निघून जातो. म्हणून ह्याला असं मॅरिनेट करून ठेवायचं आणि मग ह्याला धुवायचं. म्हणजे ह्याच्यात जे काही रक्त वगैरे असतं का नाही ते पूर्ण निघून जातं. पाच दहा मिनटासाठी ठेवायचं आणि मग ह्याला स्वच्छ दोन तीन पाण्यातून धुवून घ्यायचं. अशा पद्धतीनं जर तुम्ही चिकन धुवून घेतला का नाही तर तुमच्या चिकनला अजिबात वास राहत नाही. आता हे मी असं स्वच्छ धुवून घेतलंय. ह्याच्यावर घालायचं हळद, मीठ घालायचं चवीनुसार, आलं लसूणची पेस्ट घालायची एक चमचा आणि थोडासा लिंबू पिळायचा. आणि आता हे मिक्स करून व्यवस्थित असं मॅरिनेट करून ह्याला ठेवून द्यायचं. मीठ का नाही सगळीकडे लागलं पाहिजे. आता हे मॅरिनेट करून झाकून ठेवायचं. आणि मसाल्यामध्ये मी इथं काय घेतलंय तर जिरे घेतलेत, धने अख्खे नाहीत म्हणून धने पावडर घेतली, स्टारफूल घेतले, लवंग घेतले चार, एक मोठी वेलची, पाच सहा मिरी, हिरवी वेलची, जायफळ, दालचीन, जावित्री, पांढरे तीळ, खसखस असेल तर खसखस पण घ्या, खो किसलेलं खोबरं आणि सात आठ लाल मिरच्या. आता हा मसाला का नाही भाजून घ्यायचा. पहिला खडा मसाला भाजून घ्यायचा, मग बाकीचे मसाले घालून भाजून घ्यायचं. अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं, जास्त गरम करायचं नाही आहे, कारण मसाल्याचं जे ऑइल असते का नाही ते ह्याच्यात राहिलं पाहिजे म्हणून. आता मिरच्या घातल्या, मिरच्या पण भाजून घ्यायच्या आणि हे अगदी मंद गॅसवर भाजायचं. आता ह्याच्यात घालायचं खोबरं. आता हे खोबरं लाल होईपर्यंत भाजायचं, पण मंद गॅसवरच भाजायचं. खोबरं घातल्यानंतर कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे खोबरं एका बाजूला भाजलं एका बाजूला पांढरं राहिलं असं नाही होत. आणि असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग हा मसाला थंड होऊ द्यायचा. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला वाटून घ्यायचं. आधी हा मसाला का नाही कोरडाच वाटून घ्यायचा.
आता हा मी कोरड्याच वाटून घेते, म्हणजे सगळे जे खडे मसाले असतात ते चांगले बारीक होतात ती. आणि आता हे बघा पावडर झाली अशी ह्याची छान. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मग ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. परत एकदा पाणी घालून मी वाटून घेते. आता बघा कशी ह्याची छान पेस्ट बनली. तर अशी पेस्ट बनली. तर आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं का नाही, त्याच्यावर आता हा मसाला घालायचा आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हा मसालासुद्धा का नाही ह्याला चांगला लागला पाहिजे. आणि हे आता वीस ते पंचवीस मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. जर तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर अजून जास्त असं खुसखुशीत चिकन बनतं. आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टोमॅटो घेतले आणि एक कांदा घेतला आहे भाजून, त्याला असंच गॅसवरती भाजला आणि त्याची अशी साल काढून घेतली. आणि आता ह्याची पण बारीक पेस्ट करून घेते. इकडे मी ठेवली एका गॅसवर एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये घातलं तीन पळ्या तेल घातले मी. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं घाला. आता चिकनला म्हणजे थोडंसं जास्तच लागतं तेल. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये घातला बारीक चिरलेला एक कांदा आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. मध्यम गॅसवरती कांदा लाल होईपर्यंत भाजायचा. तर असा कांदा आपण भाजून घेऊया. आणि कांदा चांगला भाजला का नाही की मग ह्याच्यामध्ये घालायचं काश्मीरी लाल मिरची पावडर घातली थोडी कलर येण्यासाठी. मिरची पावडर तेलामध्ये हलवली चांगली की त्याला चिकनला चांगला कलर येतो. बाकी तिखटसाठी आपण मिरच्या घातल्यात तेवढ्याच आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं मॅरिनेट केलेलं चिकन आणि एक फक्त दोन ते तीन मिनटं असं ह्याला परतून घ्यायचं. आणि याचा कलर बदलला की चिकनचा कलर बदलला की ह्याच्यावर झाकण ठेवायचं. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं तेलामध्ये. आणि मग आता एक झाकण ठेवून पाच मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. आता पाच मिनटं झाल्या ती बघा चिकनला असं पाणी सुटलंय. आता हलवून घ्यायचं. आणि परत आता ह्याच्यामध्ये आपण जे कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती घालायची. आणि तसं टोमॅटोला कच्चा पण आहे, कांदा भाजून घेतला आहे पण टोमॅटो कच्चा आहे, तर आता ह्याला चांगलं भाजू द्यायचं. आणि मग का नाही ह्याला झाकण ठेवून दहा मिनटासाठी असंच शिजू द्यायचं. तर अजूनपर्यंत आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे.
तर हे चिकनच्या अंगचंच पाणी सुटलेलं असतंय, त्याच्यातच शिजू द्यायचं, म्हणजे चिकन चांगलं खुसखुशीत बनते. तर आता हलवून घ्यायचं आणि आता आपण घालायचं ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे का नाही त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. तर मी याच्यात एक एक दीड ग्लास एवढं गरम पाणी घालते. चिकनमध्ये गरम पाणीच घालायचं, गार पाणी घातलं की ते परत चिकन परत आकसल्यासारखं होतं, म्हणून गरम पाणीच घालायचं. आणि आता हलवायचं आणि परत ह्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं. तर आता थोडं मीठ कमी आहे म्हणून मी परत मीठ घातलं आणि आता ह्याला मीठ घातल्यावर परत एकदा हलवते आणि झाकण ठेवून परत एक दहा मिनिटासाठी चांगलं शिजू द्यायचं. तर हे व्यवस्थित शिजलं की मग बघा आता चिकन बी आपलं चांगलं शिजलं आहे, ग्रेव्ही बी दाट झाली आणि कशी थिक झाली. आता ह्याच्यावर घालायची कोथिंबीर आणि गॅस बंद करायचं आणि आपलं चिकन सर्व करायचं. ह्याला तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, तुम्हाला ज्याच्यासोबत आवडतं त्याच्यासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. तर आम्हाला का नाही कोल्हापुरी लोकांना भात बी लागतो आणि भाकरी बी लागती. भाकरीशिवाय आमचं काही जमत नाही बघा.
एकदम बरोबर बोलतेस बघ. आपल्याला ना भात आणि भाकरी दोन्ही लागतं आणि असा झणझणीत कोल्हापुरी चिकन मसाला असल्यावर मग तर दोन घास जास्तच जातात.
होय जी धनी, चला बरं पटकन खाऊन घ्या आणि सांगा मला कसा झालाय chickenmasala. मंडळी तुम्ही पण नक्की ट्राय करा असा chickenmasala आणि कसा झालाय ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
हां, एकदम सुपर बनलाय chickenmasala. तर मंडळी, तुम्हाला पण आवडला असेल तर like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ती बाजूची घंटी बी वाजवा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या आमच्या समद्या रेसिपी सर्वात पहिला तुम्हाला दिसतील. तर मंडळी पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.